पक्षी दाखवायला खाली. तर अशा पद्धतीने याच्या खाली आपण बल्ब लावेले, ह्या बल्बाच्या खाली पक्षी बघू शकता हा पक्षी. नमस्कार, मी संदीप आगाव. तर मित्रांनो, आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतोय. आज आपल्या पक्ष्यांना सातवा दिवस चालू आहे आणि आज आपण लस दिलेली पक्ष्यांना, लासोटा लस दिलेली. तर लासोटा देण्याचं कारण असं की सातव्या दिवशी आपण लासोटा लस देतो, तो रोगप्रतिकार क्षमता वाढवतो, त्याच्यामुळे आपण ती लस देतो. तर लस द्यायला पाहिजे, टाइम टू टाइम द्यायला पाहिजे. लस कोणत्या कोणत्या, तर एक मॅरेक्स पहिल्या दिवशी देतात, तर त्याच्यानंतर एक सातव्या दिवशी लासोटा, चौदाव्या दिवशी गंबोरा, एकविसाव्या दिवशी लासोटा बुस्टर हे दिलं पाहिजे. किंवा तुम्ही अठ्ठावीसव्या दिवशी पण असं देऊ शकता शेड्यूलनुसार, जसं की आपण ज्या पद्धतीने देतो त्या पद्धतीने तुम्ही द्यायला पाहिजे. तर आता हे झालं लसीकरण देण्याचं. आणि पक्षाचे आज सात दिवस झाले, तर पक्षी कसा आहे आणि कशा पद्धतीने मॅनेजमेंट आहे थोडक्यात ते समजून घेऊ. तर आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि थंडी तर भरपूर आहे, मोठ्या प्रमाणात थंडी असल्यामुळे आपण काय केलं की अजून सुद्धा बारदाना त्याच्यावरती, आणि आपला जर बाकीचा पक्षी असेल तर आपण मोकळा सोडायला चालू करतो. आपलं जे सर्कल आहे त्या सर्कलच्या आतमध्येच आहे, इकडे पुढं याच्यामध्ये आपला हा पक्षी आहे. जवळजवळ आज त्यांना सात दिवस कंप्लीट झाले. तो पक्षी दाखवतो पुढे बाबा. तर अशा पद्धतीने आपला पक्षी आहे. एक मिनिट चालू दे. तर हा पक्षी आपला सातव्या दिवसाचा. पक्षाचे पंख बिंख बघा, एकदम व्यवस्थित पक्षी असा वाढलेला आहे. पाय पण बघू शकता आणि पक्षीचं. तर अशा पद्धतीने आपला पक्षी आहे सात दिवसाचा. बघू आपण पुढे बघतो, पुढे जातो. सातव्या दिवसाचा पक्षी आहे. उठा ना, घाबर. तर अशा पद्धतीने पक्षी आहे. आणि या पक्ष्यांना आपण खाद्याचे भांडे जर बघितले, तिथे एक खाद्याचं भांड ठेवलंय, तिथे एक आहे, तिथे एक आहे, असे तीन खाद्याचे भांडे, ते चार खाद्याचे भांडे आणि पाण्याचे भांडे दोन ठेवले, जेणेकरून काय होईल की पाणी पुरल आणि खाद्य पण पुरल, त्यामुळे ते ठेवलंय. आणि त्याच्या खाली आपण तूस टाकलेलं आहे ना, त्याची जी साईज आहे ती एवढीशी वर आहे, एवढी म्हणण्याऐवजी एवढीच. कारण काय होतं, जास्त जर तूस टाकलं तर तूस टाकलेलं ते काय पक्षी खाद्याच्या भांड्यात किंवा पाण्याच्या भांड्यात तूस उडून देतो, उडून दिल्यामुळे ते सगळं खराब होऊन जातं. त्याच्यामुळे आपण तुसाची लेअर कमी ठेवली. हे सर्कल आहे, या सर्कलच्या आतमध्ये पक्षी आहे. जवळजवळ आठ सर्कल केले आणि आठ सर्कलमध्ये पक्षी साईडनं पूर्ण पॅक केलंय, त्या साईडनं पॅक केलंय आणि वरच्या साईडनं म्हणजे पूर्ण उष्णता तयार होती इथं. आणि तयार झालं वातावरण व्यवस्थित असेल तर मग चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला भेटतो. तर अशा पद्धतीने पूर्ण नियोजन केलं पुढे. तर हे सगळं नियोजन आहे आणि व्यवस्थित असं नियोजन आहे. पक्षी दाखवायला खाली. तर अशा पद्धतीने याच्या खाली आपण बल्ब लावेले, ह्या बल्बाच्या खाली पक्षी बघू शकता हा पक्षी.
तर अशा पद्धतीने आपला पूर्ण पक्षी आहे फार्ममध्ये आणि हा फार्ममधला पक्षी आज जवळजवळ सात दिवसाचा आहे. तर आपण एक दिवसाचा पक्षी, पंधरा दिवसाचा पक्षी आणि महिन्याचा पक्षी तुम्हाला देत असतो. तर त्याची जे रेट आहे, सगळ्या गोष्टी आहे, ते खाली एक नंबर देतो. माझा वैयक्तिक स्वतःचा आहे, ते जे व्हिडिओ बघताय ते त्यांना जर प्युअर गावरान करायचं असेल, पक्षी, अंडे, मेडिसिन काही वगैरे माहिती वगैरे पाहिजे असेल किंवा गावरान कुक्कुटपालनाचं ट्रेनिंग पाहिजे असेल तर आपण पूर्ण मार्गदर्शन करतोय. आता इथपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणजे एखाद्याला बिझनेस करायचा असतो म्हणून तो इथपर्यंत व्हिडिओ बघतो. तर कोणाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर मग आपण पुढच्या महिन्यापासून नवीन फार्मचं काम चालू आहे, ते लवकर प्रशिक्षण ठेवून तुम्हाला मार्गदर्शन करू. तर अशा पद्धतीनं आपल्या गावरानचा फार्मचा सेटअप आहे. इथं अडीच हजार पक्षी टाकले आपण, तर हे व्यवस्थित आहे पूर्ण. अशा पद्धतीने सेटअप पाहिजे आणि पक्ष्याला गार वाजणार नाही किंवा थंडीच्या दिवसात पण पक्षी व्यवस्थित जगल याची काळजी घेऊन अशा पद्धतीने बनवलेलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला बनवायचं असतं. त्याच्यामुळं पूर्ण नियोजन करा. आणि जर आपण आज लासोटा दिलाय तर लासोट्याच्या आधी आपण गुळ पाणी पक्ष्यांना दोन दिवस ठेवलं होतं किंवा कोरं पाणी हे ठेवलं होतं आणि आता पक्षीला लस दिल्यानंतर कोरं पाणी आपण ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता जेणेकरून पक्ष्याला व्यवस्थित ट्रीटमेंट होईल आणि झिरो मेडिसिनमध्ये आपला पक्षी तयार करायचा. तर अशा पद्धतीने पूर्ण सेटअप आहे आपला आणि मेडिसिन वापरायची गरज नाही, फक्त लसीकरण व्यवस्थित द्या आणि व्यवस्थित पक्षी सांभाळा. कोणाला काही अडचण असेल कमेंट करा आणि याला प्युअर गावरान कुक्कुटपालन करायचं असेल त्यांनी वैयक्तिक मला भेटायला आल्याशिवाय आपण बुकिंग घेत नाही. पक्षी फार्म पूर्ण बघितल्यानंतर, मार्गदर्शन पूर्ण केल्यानंतरच पक्षी देतो आपण. ते बी किती हजार पक्षीच्या वरती. जर बारीक दहा, शंभर, दोनशे, पाचशे पक्षी पाहिजे असेल तर तुम्ही बिंदास बुकिंग करून घेऊन जाऊ शकता. पण जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर समोर येऊन मला भेटावं लागेल, माझ्यासोबत बोलावं लागेल आणि मगच पक्षी देणार तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती सांगितल्यानंतर. काही अडचण असेल कमेंट करा. धन्यवाद.